तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण आज 15 ऑगस्ट म्हणजे स्वातंत्र्य दिवस साजरा केलेला आहे.
कुठं केला जिजाजी? ड्राय डे आहे ना आज.
अरे हो यार, साल्या बचकंडी झटक झंडू.
कायले मारता तुम्ही माझ्या भावाले? जेव्हा पाहिजे त्याला मारत राहता. हा, ते 15 ऑगस्ट तिथं सेल लागला, तिथं चला म्हणतो, तिथं चाललं नाही होऊन राहिलं तुमच्याच्यानं. हा, त्याला बरोबर मारणं होऊन राहिलं. जेव्हा पाहिजे त्याला माझ्या भावाला मारत राहते नुसते.
देश आजाद झाला, स्वातंत्र्य भेटलं. हे स्वातंत्र्य भेटासाठी बहुत लोकांना कष्ट केले, बहुत लोकांना लढाया लढल्या, पण माझ्यासारख्या माणसाला कवा स्वातंत्र्य भेटन यार? कवा आजाद होईन मी? तो साला मला अलग परेशान करते. 24 घंटे मी बांधून राहतो त्याच्या हातामागं, CCTV सारखा मागं लागला राहते माया. हे बाई मला अलग परेशान करते. मी दिसत नाही, मी असा मोकळा दिसतो, पण मी बांधून ठेवलेला आहो यार. मले आझादी पाहिजे या सगळ्यापासून. मीच नाही तर माझ्यासारखे असे जेवढे बी लग्न झालेले आहे, हे सगळे अजूनही गुलाम आहे. आमच्या आझादीचा दिवस कवा येईल? प्लीज मला सांगा. मला ह्या लोकांपासून आज
बैगन.
आझादी मुबारक, हॅपी इंडिपेंडन्स डे. कुठे जाऊन आपण? सेलमध्ये जायचं आहे का? सेलमध्ये जाऊ, सेलमध्ये जाऊ. मला आझादी द्या रे.